यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं 2006 पासून जवळजवळ दरवर्षी एक दोन वर्ष अपवाद जर सोडलं तर हे महाआरोग्य शिबिर. सुरुवातीला इथं 4-6 हजार लोक असायचे, नंतर 8-10 हजार झाले आणि गेल्या 6-7 वर्षभरामध्ये जवळजवळ 12-14 हजार लोक या शिबिराचा लाभ घेत असतात. आणि त्या दृष्टीनं यावर्षीच्या शिबिराच्या उद्घाटनाकरता पेणचे आमदार माननीय आपल्या रवीश पाटील इथं आले होते, त्यांचं उद्घाटन झालं. 200-250 डॉक्टर्स मंडळी इथं उपचार देण्याकरता हजर होते. अनेक संस्था होत्या आणि कार्यकर्ते सुद्धा जवळजवळ 800-1000 कार्यकर्ते प्रत्येक पेशंटला ठराविक त्यांच्या ठिकाणापर्यंत देईपर्यंत अशा प्रकारचं काम करत होतं. आणि आमच्या दृष्टीनं अनेक प्रकारचं ते त्यांना जे आरोग्यविषयक सुविधा पाहिजे होत्या, सायकल असतील, चष्मे असतील किंवा फोन यांचे असतील, ते वाटपही करण्यात आलेलं आहे. आणि पाऊस असून सुद्धा हे शिबिर अतिशय चांगल्या झालं असं मला वाटतं.
शिबिर फार चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या मार्गानं या इथे होत आहे. खरं म्हणजे रामशेठ ठाकूर दानशूर व्यक्ती, या दानशूर व्यक्तींनी गोरगरिबांसाठी गोरगरिबांची सेवा व्हावी ह्या दृष्टीनं ह्या परिसरातल्या सगळ्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होतोय आणि गोरगरीब जनतेच्या काही ज्या रोग निवारणासाठी ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी इथं पूर्णपणे पार पाडल्या जातात. जवळजवळ 250 लोक, डॉक्टर लोक या ठिकाणी ट्रीटमेंट देत आहेत आणि 250 लोकांची ही ट्रीटमेंट चालू असल्याकारणानं 12-15 हजार पेशंट या ठिकाणी आज ह्या दालनात आज उपचार घेत आहेत. त्यांना मोफत सगळ्या औषधं मिळतात, मोफत चष्मे मिळतात, मोफत गाड्या मिळाल्यात आणि ह्या सगळ्या ह्याचा उपयोग गोरगरिबांसाठी होतोय. हे खरं त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 15 वर्षापासून हा आरोग्य शिबिर हा करण्यात येतो. माननीय रामशेठ ठाकूर साहेब आणि माननीय प्रशांत ठाकूर हे वर्षाचे 365 दिवस ज्या प्रकारे जनतेसाठी ते धावत असतात, जनतेसाठी त्यांची तळमळ असते आणि ह्या पनवेलचा विकास व्हावा, या पनवेलचे नागरिक आहेत ते सुदृढ असावे, स्वस्थ असावेत, यासाठी त्यांचा नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो. पनवेलचा विकास हा 21व्या शतकातलं शहर हे असं व्हावं, या इथे अनेक प्रकारच्या रोजगाराच्या संधी असाव्यात, अनेक प्रकारचे मग साधारणतः चांगल्या प्रकारचं राहणीमान असावं आणि सर्वांना राहता येण्यासारखी स्थिती असावी, यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच ज्या वेळेला माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस येतो, आतापर्यंत त्यांनी कधी वाढदिवस हे त्यांनी वैयक्तिक स्वरूपामध्ये कधी साजरे केलेले नव्हते, परंतु स्वतःच्या वाढदिवसापासूनच मग त्यांनी ह्या निमित्ताने मग आरोग्य शिबिर ठेवण्याचं त्यांनी योजलेलं आहे. आणि हे खरोखर आदर्श घेण्यासारखं आहे. इतर जण जेव्हा वाढदिवसानिमित्त अनेक चित्रविचित्र प्रकार हे करत असतात, चंगळवादाला हे मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रोत्साहन देत असतात. आणि अशा वेळेला माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या इथे पनवेलच्या सर्व गोरगरीब जनतेला आणि यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये या इथे दिलासा या कॅम्पच्या निमित्ताने भेटत असतो. आजच्या या कॅम्पला नेहमी आतापर्यंत 4000पेक्षा जास्त चष्मे वाटप व्हायचं, 8000पेक्षा जास्त हे सर्व रुग्णांची तपासणी आणि औषध वाटप व्हायचं. यावेळेला आमचा अंदाज आहे की ती संख्या ही 10,000पेक्षा जास्त जाऊ शकेल, कारण खरोखर चांगल्या प्रकारचं नियोजन हे ह्या कॅम्पच्या निमित्ताने हे झालेलं आहे. पनवेलमधील डॉक्टर्स आहेत, आणखी मेडिकल संस्था आहेत, ह्या सर्वांनी इथे मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट दिलेला आहे आणि या सर्वांच्या सहकार्याने हा शिबिर आहे हा यशस्वी होताना हा आपल्या सर्वांना दिसून येतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.